ही भव्य आणि दिव्य सागरी सुरक्षा चषक कबड्डी स्पर्धा, या कबड्डी स्पर्धेचा अंतिम सामना आणि अंतिम सामन्यातील पहिली चढाई घेऊन आलाय तो अनिरुद्ध भोसले. मुरुड संघाचा हा सटसटीत बांध्याचा उंचपुरा असणारी असा चढाया करण्यामध्ये माहीर असणारा चढाईपटू प्रयत्न करतोय. आणि आता मात्र इथे मात्र होतोय अनिरुद्धाची सुंदर पकड पाहायला मिळते ती रोहा संघाकडनं. अभेद्य जाळं विणलं आणि ह्या जाळ्यामध्ये शारी मुंडे अर्थात गुरफटला गेला ह्या जाळ्यामध्ये तो अनिरुद्ध मोरे. राज मोरे ह्यानं सुद्धा या स्पर्धेमध्ये आपला वेगळ्या प्रकारचा ठसा उमटवला आहे. सुंदर चढाया केल्या, प्रेक्षकांच्या मनातला पाईक बनला आणि यशस्वी चढाई पाहूया. क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारा, सुरुवातीपासूनच चढाई आणि पकडींचा बहारदार असा खेळ रोहा संघाकडून आपल्याला पाहायला मिळतोय. सुरुवातीचे 2 गुण त्याने मिळवलेले आहेत. तर आता चढाईवर गेलाय तो मुरुड संघाचा मूर्ती लहान पण कीर्ती पहान, दैदिप्यमान खेळी करणारा ओंकार मेस्त्री. सुंदर चढाई आणि पकडींचा खेळ. मित्र हो, ही स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने खेळली जाते. एक 5 मिनिटानंतर मी मान्यवर या ठिकाणी आमदार साहेबांना विनंती करणार की आपलं मनोगत या ठिकाणी आम्हाला ऐकायचं आहे. तर या वाहिनी बीच कबड्डी स्पर्धा रायगड पोलीस दलाच्या विद्यमान संपन्न होते, त्याकरता आपण उपस्थित झालेले मान्यवर. महिला विभागाचा सुरू झाला तर इकडे मात्र राज मोरे हा अतिशय उत्कृष्ट अशा चढाया करतो, पण काहीशी आघाडी त्याच्याकडे आहे आपल्याला माहिती आहे. आणि तर पुन्हा एकदा मी विनंती करतोय, माझे सहसमालोचक, उत्कृष्ट वाणीनं प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहे असे आशीर्वाद लाभला.
घे, घे, घे तुम्ही.
ते सन्मान रायगड पोलीस दलाच्या वतीनं केला जातोय. सुंदर सुंदर लाथेने गडी मारण्याचा प्रयत्न आणि अंतिम सामना काहीसा एकतर्फी चाललेला दिसतोय. मुरुड संघाला अजून सूर मात्र गवसलेला नाहीये आणि सारे सूत्र हातात घेतली ती रोहा संघानं. तर या ठिकाणी पुन्हा एकदा आपण आमंत्रित करतोय पुढील समालोचनासाठी श्री संजय पोलकर सर यांना.
धन्यवाद सर. अर्थातच सुरू असणार रायगड जिल्हा पोलीस आयोजित सागरी सुरक्षा चषक 2025 कबड्डी साखळी स्पर्धा. अर्थात अंतिम सामना खेळला जातोय तो म्हणजे रोहा वर्सेस मुरुड अशा दोन संघांमध्ये. चढाईसाठी रोशन तारखेपासून आतापर्यंत रसिकांची खऱ्या अर्थानं मनं पळवणारा आणि खऱ्या अर्थानं अनेकांना हास्य आणि मनोरंजनात्मक पद्धतीनं या ठिकाणी ठेवणारा हा खेळ आताच या ठिकाणी आपण पाहतोय. आदरणीय मॅडम यांच्या विनंतीला मान देऊन जोरदार टाळ्यांच्या माध्यमातून अर्थात त्यांचं आपण स्वागत करायचं आहे. गायक चिंतामणी शिवडीकर, आपलं मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत असेल. तसेच त्यांच्याबरोबर विजय कोळी यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत असेल. आदरणीय बालकृष्ण कोळी यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत असेल. तसेच आदरणीय गजानंद बोटके सर, अर्थात माजी पंचायत समिती सदस्य, आपलं देखील मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. मी सर्व मान्यवरांचं या ठिकाणी पुनश्च मनापासून हार्दिक
दिघी आणि मांडवा असा महिलांचा सामना आहे आणि या महिलांच्या सामन्यामध्ये 4 गुणांची आघाडी संघाकडे आहे. कृपया याची नोंद घ्या. तर मुरुड वर्सेस रोहा असा सामना एकतर्फी होताना दिसतोय. मुरुड संघाला अजूनपर्यंत सूर काही गवसलेला नाहीये. तर 11 गुण आहेत रोहा संघाकडे आणि 2 गुण फक्त. करता आलं तर सुंदर चढाई या ठिकाणी पाहायला मिळाली, परंतु त्याच्या चढाईला यश काही मात्र आलं नाही. तर मित्रांनो, पुन्हा एकदा पोलीस समालोचन केलंय, परंतु पहिल्यांदाच कॉमेंट्री अर्थात समालोचन करण्याची संधी रायगड पोलीस दलानं उपलब्ध करून दिली, त्याबद्दल रायगड पोलिसाला धन्यवाद. तर अतिशय सुंदर स्पर्धा आपण पाहिली. अनेक समुद्रकिनारी रंगलेली ही भव्य आणि दिव्य अशी बांधव, सागराशी संबंधित असणारे सर्व बांधव यांना ही स्पर्धा त्यांच्याशी जोडण्यासाठी कोळी बांधव आणि पोलीस एकत्र यावे हा उद्देश डोळ्यासमोर ही स्पर्धा घेतली गेली. सुंदर स्पर्धा. महिला विभागामध्ये अतिशय रंगतदार असा सामना त्या ठिकाणी सुरू आहे. दिघी सागरी आणि मांडवा पाहूया. पाहायला मिळते. तीन खेळाडू बाद केले दिघी सागरी संघाचे. तर उत्कृष्ट सामना त्या ठिकाणी सुरू आहे महिला विभागांचा. इथे मात्र सामना एकतर्फी होताना दिसतोय.
भव्य हिमालय तुमचा आमचा केवळ माझा सह्यकडा, गौरी शंकर उभ्या जगाचा मनात पूजेन रायगडा, मनात पूजन महान तपस्वींचा, तर विद्वानांचा, सुडी देशमुख यांच्यासारखे विद्वान या रायगड जिल्ह्याचे, तर माझा गणपती बाप्पा पांडुरंग शास्त्री आठवले अशा महान संतांची भूमी रायगड जिल्हा आणि सरखेल कान्होजीराजे आंग्रे यांच्या मर्दुमकीची साक्ष सांगणारा हा समुद्र किनारा आणि ह्या समुद्रावरती अभिराज्य गाजव कान्होजीराजे आंग्रे या कुलाबा किल्ला मात्र त्यांच्या साक्षीला या ठिकाणी या कबड्डी स्पर्धेला उभा आहे आणि सुंदर अशी स्पर्धा आपण पाहिली गेली. तर या ठिकाणी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक गाणी त्यांची टीव्हीवरती अर्थात रेडिओवर आपण गायलेली आहेत. तर या ठिकाणी
हा, चालेल.
रायगड जिल्हा पोलीस आयोजित आज या ठिकाणी सागरी सुरक्षा चषक 2000 आज या ठिकाणी होत आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय जावळे साहेब, ज्यांच्या संकल्पनेतनं खऱ्या अर्थाने हे सामने होत आहेत.
गेली गेली.
पोलीस आदरणीय मोरे मॅडम, मच्छीमार संघाचे सगळेच चेअरमन, व्हाईस चेअरमन, सगळे नेते, आत्ताच आलेले आमचे कबड्डीचे खऱ्या अर्थाने ज्यांना परिपूर्ण कबड्डी माहिती आहे ते कबड्डीचे संचालक म्हणजे चालेल आदरणीय पप्पू शेठ, आदरणीय संजयजी, त्यांच्या बाजूला सगळे सहकारी. अतिशय सुंदर असं या ठिकाणी निवेदन केलं जाते ते आम्हाला गुरुस्थानी असणारे विश्वनाथ पाटील साहेब, आदरणीय पोलीकर, त्यांचे सर्व सहकारी, पत्रकार बंधू, ज्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग दिला. भगिनी, तर हा मातीतला खेळ मॅट नंतर वाळूवरती आला याचा सगळ्यात जास्त आनंद आहे आणि अतिशय सुंदर असे या ठिकाणी सामने नियोजन केलेलं आहे. खरं तर ही संकल्पना पोलीस खात्याकडनं येते याचा सार्थ अभिमान निश्चित आहे. हा प्रयोग आमच्या माध्यमातून पुन्हा एकदा बीच शोच्या माध्यमातून आम्ही नक्की करूया, कारण बीचवरती आणि खरंच तुम्हाला त्याचा बीचवरती समारोपाच्या कार्यक्रमात नक्की जाईल आणि म्हणून वेळीच आलो.
3 नंबर माझे शेतकरी बांधव किंवा सगळेच मंडळी आहेत आणि मग युट्यूबच्या माध्यमातून अनेक लोक खऱ्या अर्थाने नियोजन केल्याबद्दल मी पोलीस दलाचं, विशेषतः SP madam, त्यांच्या सगळ्यांचं सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. अशाच पद्धतीची संकल्पना खऱ्या अर्थाने कबड्डी असोसिएशननी बीच कबड्डीच्या माध्यमातून उतरावी असे मी त्यांना नक्की विनंती करणार आहे. कारण मातीतला खेळ मॅटवरती आणि मग वाळूवरती एक वेगळी संकल्पना आपल्याला बघायला मिळते. आणि आता सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी कुस्तीचं आयोजन देखील माझे कोळी बांधव या ठिकाणी करणार आहेत.
आले नाही तुला, आले.
त्यांना देखील माझ्या शुभेच्छा आहेत. पुन्हा एकदा मंचावरील सर्व नेतेगण, मान्यवर, पोलीस अधिकारी, महसुली अधिकारी आणि उपस्थित सगळ्या मान्यवरांना धन्यवाद देतो. पुन्हा एकदा कबड्डी प्रेमींना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आमदार साहेबांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करताना थोडक्यात पोलीस खात्याचे सुद्धा आभार मानलेले आहेत. तर ह्या स्पर्धा खऱ्या अर्थानं 12 तारखेला सुरू झाल्या आणि 21 तारखेला आज समारोप होतोय. ह्या संघटन समितीच्या प्रमुख माननीय पोलीस अधीक्षक रायगड आंचल दलाल मॅडम यांना मी विनंती करतो की आजच्या ह्या कार्यक्रमाची सांगता थोड्याच वेळात होणार आहे, परंतु अंतिम सामना बक्षीस वितरणानंतर कोणी थांबणार नाही. तर मी आताच मॅडमना विनंती करतो की आपण या स्पर्धेविषयी आपलं मनोगत. धन्यवाद.
ते आले का टॅकल? काय काय घेतोस आणि काय काय नाही.
महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे पप्पू शेठ, सर्वांचे लाडके, कुठे कबड्डी, रायगडची कबड्डी वाढवण्यासाठी ते अथक प्रयत्न करतायत आणि आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद आहे. तर आपण मार्गदर्शन ऐकणार आहोत रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक सन्माननीय आंचल दलाल.
सुरक्षा दल त्यांच्यासोबत कसा आपल्याला अजून एकमत्व वाढवता येईल आणि कसं त्यांचे सोबत आपली एक अजून सहभागी वाढू शकत याचा एक आमचा प्रयत्न होता. तर आमची विनंतीला मुरझुप, जे श्रीवर्धनचे माजी नगराध्यक्ष होते, दत्ता भोईर, बालकृष्ण कोळी, माझे सर्व पत्रकार बंधू आणि या आयोजनसाठी सर्वात महत्त्वाचे आमचे सागरी विभागचे प्रभारी अधिकारी श्री रवींद्र पारधी. मग श्रीवर्धनला गेल्यानंतर तिथली काही मुली आली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आमची का ठेवली नाही? प्लस त्यांचे पालकही सोबत होते, तेही म्हणाले की हो, तुम्ही ठेवा आणि आम्ही यांच्या पूर्णपणे उत्साह वाढवण्यासाठी उपस्थित राहणार आहे. तर यानिमित्त आज मुलींची आणि महिलांची पण कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. मी आपण सर्वांचे खूप आभार मानते की आपण सर्वांनी खूप उत्साहाने या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. खासकर बच्चा पार्टीचे पण खूप आभार की वेगवेगळ्या ठिकाणी आपण जिथे गेलो तिथे बच्चा पार्टी खूप मोठी संख्येत उपस्थित राहून त्यांची टीम आहे किंवा नाही त्याचा विचार न करता दोन्ही टीम्सला चेअरलिडिंग करत होते. सर्वांचे खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चिंतामणी तिवरेकर ह्या शेवडीकर, चिंतामणी शेवडीकर हे गायक आहेत. ते मुंबईवरनं ह्या स्पर्धेसाठी आवर्जून टीव्हीवरती आपले कार्यक्रम आम्ही पाहिलेले आहेत, परंतु आपण इथे प्रत्यक्ष आलेले आहात, तर मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं थोडंसं का होईना पण आपले बोल ऐकून दाखवावे अशी त्यांना मी विनंती करतो.
लोकांनी व्ह्यू दिलात, ते पाहिलं त्यांनी. आणि एक वरळीचा मुलगा मुंबई, वरळीच नाही, मुंबई नाही, महाराष्ट्र नाही, तर अख्ख्या इंडियामध्ये आज फेमस झाला. तर त्याचे हे गाणं पूर्ण नाही, पण एक दोन कडवे मी तुम्हाला बोलून दाखवतो. अगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कवरी. अगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी वाली, होशील का माझी नवरी, माझे मनान त्यावर ये मी घातली सायलीची, कपाली बिंदी, नाकान नथनी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, माझे मनान सँडल जोडीला चप्पल, आणीन तुला मी बाटाची, आगो हाणीन तुला मी बाटाची, माझे मनान भरलीस कवरी. आगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कवरी. आगो पापलेटवाली, ए पापलेटवाली, तू पापलेटवाली. धन्यवाद.